आता पहा, हा फुलोरा म्हणजे नक्की काय आहे, तर ते एक प्रकारचं टांगतं खेळणं किंवा लोलक आहेत. पहा ना, आपण ते असे आहेत ना, कडाकण्या ज्या असतात ते पाच पाचचे असे घोस तयार केले जातात आणि ते वरती असे मंडपीवर बांधले जातात. आता खरं तर ह्याची एक आख्यायिका आहे. जी आई जगदंबा आहे, जिला आपण आई राजा उदो उदो असं म्हणतो, म्हणजे जी आई आहे, साम्राज्ञी आहे, सार्वभौमत्व स्वीकारणारी आहे आणि जिला जगाचा कारभार चालवायचा आहे, अशा अंबाबाईच्या मांडीवरती आणि तिच्या कडेवर हे वीर भगवान परशुराम म्हणजे स्वतः विष्णूंचा अवतार आहे हा, हे आहेत आणि हे तिचं बालकच आहे ते. आणि जेव्हा हे अत्यंत खट्याळ, खूप खोडकर होते आणि ते जेव्हा झोपायचे तेव्हाच भगवतींना किंवा जगदंबेला तिची रोजची कामं म्हणा, दैनंदिन कामं किंवा पाणी आणायला जायचं असेल तर तेव्हा त्या जगदंबा ह्या गोष्टी करायच्या. आणि तेव्हा पाळण्यामध्ये जेव्हा परशुरामांना झोपवलं जायचं ना, तेव्हा सर्वात प्रथम या पाळण्यावर जर कोणी फुलोरा बांधला असेल तर आई जगदंबेने. आणि हेच आपण पुढे स्वीकारलं. आणि मग पुढे काय झालं, तर फुलोरा हे मुळात राजतत्वाचं प्रतीक आहे, ऐश्वर्याचं प्रतीक आहे. पूर्वी जेव्हा एखाद्या राजकुमार किंवा राजकुमारी हे पाळण्यामध्ये झोपवायचे त्यांना, तेव्हा त्यांच्या पाळण्यावरती काही खेळणी किंवा काही घोस बांधले जायचे, फुलोरा बांधला जायचा. तर ते सोन्याचे, मोत्याचे, हिऱ्याचे, पोळ्याचे असे घोस बांधले जायचे त्यांना खेळण्यासाठी आणि त्या लोलकांच्या सोबत ते लहान बालक खेळायचं. आता पहा ना, जेव्हा जगदंबा होती तेव्हा तिने हे बांधलेलं होतं. त्यानंतर जेव्हा राजे होते, म्हणजे राजांच्या काळात वगैरे हे पाळण्यांवर बांधलं गेलं आणि तेच पुढे आपण स्वीकारलं आणि आपल्याही बाळांच्या पाळण्यावरती आजही आपण छान अगदी खेळणी लटकवलेली असतात. तर हा त्याचाच एक भाग आहे. आणि रवा मैदा किंवा गव्हाचं पीठ हे पूर्वी श्रीमंतां